इगतपुरी तालुक्यातील आपत्ती व्यवस्थापनासंदर्भात आढावा घेण्यासाठी तहसील कार्यालयात बैठक आयोजित करण्यात आली. या बैठकीस सहाय्यक जिल्हाधिकारी तथा उपविभागीय अधिकारी ओमकार पवार अध्यक्षस्थानी उपस्थित होते. या बैठकीस तहसीलदार अभिजित बारवकर, नायब तहसीलदार धनंजय लचके तसेच सर्व शासकीय अधिनस्त कार्यालयांचे प्रमुख उपस्थित होते. बैठकीत दरड कोसळण्याची शक्यता असलेल्या व अपघातप्रवण क्षेत्रांमध्ये सावधतेचे फलक लावण्याच्या सूचना देण्यात आल्या. तसेच धरणे, पाझर तलाव आदी ठिकाणांच्या सुरक्षिततेसाठी आवश्यक उपाययोजना करण्याचे निर्देश देण्यात आले. प्रत्येक शासकीय कार्यालयाने मदत कक्ष स्थापन करावा आणि 19 तारखेपर्यंत आपले मदत कक्ष संपर्क क्रमांक व आपत्तीप्रवण क्षेत्रांची माहिती तहसीलदार कार्यालयास सादर करावी, असे आदेश देण्यात आले. आरोग्य यंत्रणा विशेषतः सजग राहण्याच्या सूचना देण्यात आल्या असून आपत्ती व्यवस्थापनाच्या कालावधीत कोणत्याही विभागाकडून दुर्लक्ष झाल्यास संबंधितांवर थेट गुन्हा दाखल करण्यात येईल, असा इशारा यावेळी देण्यात आला. तसेच स्थानिक पातळीवर पर्यटकांना आवश्यक सूचना देण्यात याव्यात, अशी सूचना प्रशासनाने दिली आहे.